तर सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा भराडी येथील स्वामी विवेकानंद विद्यालयात विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या एका स्कूल बसने अचानक पेट घेतलाय. आगीत बस पूर्णतः जळून खाक झाली आहे. सुदैवाने जीवितहानी झालेली नाहीये. सिल्लोड तालुक्यातील आमठाणा गावाजवळ बुधवारी सकाळी 7:30 वाजता घाटनांद्रा येथून भराडी येथील स्वामी विवेकानंद महाविद्यालयात चौथी ते सातवी कक्षेतील विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या एका स्कूल बसने अचानक पेट घेतला. काही वेळातच आगीत ही बस पूर्णतः जळून खाक झाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. भराडी येथे सेमी इंग्रजी, इंग्रजी माध्यमांची शाळा आहे. या शाळेमध्ये घाटनांद्रा, अंभई, दिडगाव, पळशी, आमठाणा, नाचनवेल व तालुक्यातील खेड्यापाड्यातून 500 मुलं खाजगी वाहने व स्कूल बसने येणे जाणे करतात. भराडी येथील या शाळेत एकूण जवळपास 1000 मुलं शिक्षण घेतात. यासाठी जवळपास 15 खाजगी बसेस आणि अनेक खाजगी वाहने रस्त्यावरती धावतात. दरम्यान आज सकाळी नेहमीप्रमाणे घाटनांद्रा येथून एक स्कूल बस घाटनांद्रा, दिडगाव, पळशी येथून विद्यार्थ्यांना घेऊन भराडीकडे निघाली. मात्र आमठाणा गावाजवळ स्कूल बसमधून अचानक धूर येण्यास सुरुवात झाली. हे निदर्शनास येताच चालक व या बसमधील 2 शिक्षिकांनी क्षणाचाही विलंब न करता सर्व विद्यार्थ्यांना खाली उतरण्यास सांगितलं. विद्यार्थी स्कूल बॅग, टिफिन बॅग सोडून तात्काळ खाली उतरले. त्यानंतर काही वेळातच बसने पेट घेतला. दरम्यान एका शेतकऱ्याने शेतातील विहिरीतून पाईपद्वारे पाणी मारत आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे प्रयत्न अपुरे पडले. काही वेळातच संपूर्ण बस जळून खाक झाली. यात कसलीही जीवितहानी झाली नसून 35 विद्यार्थी सुखरूप आहेत. विद्यार्थ्यांच्या स्कूल बॅग, टिफिन आगीत जळालेत. या घटनेनंतर दुसरी बस मागवून सर्व विद्यार्थ्यांना भराडी येथील शाळेत सोडण्यात आलं. मात्र स्कूल बस जळून खाक झाल्याची वार्ता पंचक्रोशीत वाऱ्यासारखी पसरली. अनेक पालकांनी शाळेत व शिक्षकांना फोन करून माहिती घेतली, तर काही पालकांनी शाळा गाठून संस्थाचालक, शिक्षक आणि स्कूल बस चालक व मालकाला खडे बोल सुनावले. दरम्यान बसमधील वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे.